शिरोली बोरी हायस्कूलच्या दहावीच्या सदिच्छा समारंभाच्या कार्यक्रमात एक विद्यार्थी एक झाड उपक्रम साजरा. नवीन शैक्षणिक धोरणात कौशल्य शिक्षणाला विशेष महत्त्व आहे. त्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी माहिती तंत्रज्ञान याकडे अभिरुची दाखवावी, असे आवाहन आदर्श शिक्षक राज्य पुरस्कार प्राप्त सेवानिवृत्त मुख्याध्यापक रामभाऊ सातपुते यांनी शिरोली येथे केले. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे न्यू इंग्लिश स्कूल इयत्ता दहावीच्या सदिच्छा कार्यक्रमात मार्गदर्शन करताना सातपुते म्हणाले की, न्यू इंग्लिश स्कूल या शाळेचा सतत तीन वर्ष शंभर टक्के निकाल आहे, ही अभिमानाची बाब आहे. शाळेमध्ये विविध शैक्षणिक उपक्रम चांगल्या प्रकारे राबविले जातात. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिरोली गावचे नवनिर्वाचित सरपंच सौ प्रियाताई अजित खिलारी या होत्या. गावातील माजी आदर्श शिक्षक शिवराम गुंजाळ सर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. इयत्ता आठवी व नववीच्या सर्व विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. सदरच्या कार्यक्रमास उपसरपंच दत्तात्रय डावखर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुभाष शेठ खिलारी तसेच माजी अध्यक्ष राजू पोळ, जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका रत्नप्रभा वाकचौरे मॅडम, एकनाथ तट्टू सर, अल्ताफ मनियर, निशा खिलारी, वर्षा डावकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. इयत्ता दहावीच्या विद्यार्थी, शिक्षक, सरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे आजी व माजी अध्यक्ष यांनी गुणवंत शिक्षक पुरस्कार प्राप्त व वृक्षमित्र श्री योगेश शेळके सर यांच्या एक विद्यार्थी एक झाड या संकल्पनेअंतर्गत पंचवीस शोभेची झाडे भेट म्हणून दिली. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री प्रशांत गायकवाड यांनी केले व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री योगेश शेळके सर यांनी केले व सौ उषा भारती यांनी आभार प्रदर्शन केले.